नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे रामनवमी आणि रामनवमीच्या आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीवाल्यांना खूप खूप शुभेच्छा. आमच्या गावची यात्रासुद्धा असते आज आणि चला त्याचा आपण प्रसादसुद्धा बनवणार आहे. तर गोड प्रसाद आमच्या गावच्या यात्रेला बनवला जातो, तर चला तो तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. आणि बाकीचं रुटीन म्हटलं तर फ्रेश ब्लॉग आहे माझ्यावाला, त्याच्यावरसुद्धा जाऊन तुम्ही बघू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर आपण प्रसाद बनवण्यासाठी किंवा आपण गोड भात बनवतो त्याच्यासाठी सर्व तयारी करून घेतली आणि एक वाटी आपण तांदूळ घेतले, त्याच वाटीने सपाट वाटी आपण गूळसुद्धा किसून घेतला, तूप, पाणी लागणारे आपल्याला, मनुके, विलायची, थोडंसं जायफळ आणि थोडे सुंठ, काजू, बदाम आणि ओल्या खोबऱ्याचे कापसुद्धा करून घेतले. तर आपण इथं लगेच केसर टाकून दूधसुद्धा साईडला ठेवलं थोडंसं, आपण जेणेकरून गूळ घेतला त्या गुळाला जेवढं पाणी आपल्याला भात शिजवायला लागेल तेच पाणी आपण मोजून घेणार आहे. याच्यामध्ये थंड पाण्यामध्ये गूळ विरघळून घ्यायचा, याला गरम करायचे किंवा पाक करायची काही आवश्यकता नाही आहे. तर बघू शकता एक वाटी आपण तांदूळ घेतले तर दोन वाट्या मी पाणी इथं मोजून घेतलं आणि छानपैकी गूळ गूळ आता विरघळून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आपण गूळ इथं किसून घेतलं त्याच्यामुळे झटपट प पटकन विरघळला जातो आणि कधी बी गूळ किसूनच घ्यायचा म्हणजे पटकन आपलं काम सोपं होतं. तर गूळसुद्धा विरघळून झाला, लगेचच आपण कुकरमध्ये भात करणार आहे. तुम्ही पातेल्यामध्ये करत असलं तर थोडंसं पाणी कमी जास्त लागू शकतं. तर मी इथं कुकरमध्ये करते. तर एक चमचा आपण तूप घालून घेतलं. तर एक चमचा तूप घालून घेतलं. तूप छानपैकी गरम झालं का जेणेकरून आपण काजू बदाम ते घेतलं ते छान याच्यात परतून घ्यायचं. तर मी काही अख्खा काजू घेतला आणि काहींचे थोडेसे तुकडे केले. तर बघू शकता इथं मी वल्ल खोबऱ्याचे काप करून घेतले. वल्ल खोबऱ्या नसेल तर तुम्ही सुक्या खोबऱ्याचे सुद्धा एकदम पातळ काप करून तुम्ही घालू शकता. तर सगळं साहित्य आपल्याला थोडंसं कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान असं परतल्या गेलं का लगेचच आपण नंतर मनुके घालून घेणार आहे. मनुकेसुद्धा दोन तीन मिनटं आपण परतून घ्यायचे. तर हे साहित्य छान असं तुपात परतलं का मस्त असं टेस्टी लागतं. तर आपण जेणेकरून इथं गुळाचं पाणी करून घेतलं ते गाळून घ्यायचं, कचरा वगैरे असतो तर ह्या पद्धतीने आपण गाळून घेतलं. तर गोड भात करताना पहिलं तांदूळ घालून परतायचे नाही, जेणेकरून ते प तांदूळ आपण म्हणतो असे रट्ट होत्या किंवा असे दांडकल्यासारखे होत्या. तर आधी पाणी घालून घ्यायचं, पाण्याला छान उकळी आली का नंतर याच्यामध्ये तांदूळ घालून घ्यायचे. तर तांदूळ स्वच्छ आपण धुवून आणि साईडला निथळायला ठेवले होते आणि छान पाण्याला उकळी आली तर आपण तांदूळसुद्धा घालून घेतले.
तर छान असं मिक्स करायचं आणि गोडाचा पदार्थ आहे तर थोडंसं चिमूटभर मी मीठसुद्धा घालून घेतलं आणि जेणेकरून आपण इथं विलायची, जायफळ, सुंठ तर हे किसून घेतलं होतं थोडंसं, ते सुद्धा घालून घेतलं. एक चमचा तूप घालून घ्यायचं आणि लगेचच आपण थोडंसं दोन तीन चमच्यामध्ये केसर भिजत ठेवलं होतं ते सुद्धा घालून घ्यायचं आणि छान याला मिक्स करून घ्यायचं. तर मस्त असं सगळं साहित्य मिक्स करून झालं आणि छान उकळी आली पाण्याला, लगेच कुकर बंद करायचा आणि दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. तर बघू शकता इथं आपल्या कुकरच्या शिट्ट्या झाल्या, तर कुकरसुद्धा पूर्णपणे थंड झाला आणि मस्त असा बघू शकता तुम्ही छान असा आपला गोडाचा भातसुद्धा रेडी झाला. तर बघू शकता, चला डिशमध्ये काढून घेऊ. आणि परफेक्ट आपण कुकरमध्ये लावला आहे तर तेवढ्या पाण्यामध्ये छानपैकी आपला गोडाचा भात तयार झाला. तर बघू शकता. तर ह्याप्रमाणे आमच्या गावाला यात्रेला ह्यो नैवेद्य दाखवला जातो, तोच आम्ही इथंसुद्धा बनवतो आणि इथूनसुद्धा आम्ही नाही गावाला गेलो तरी पण इथूनसुद्धा छानपैकी नैवेद्य दाखवलं, पूजा करतो. तर बघू शकता ह्या पद्धतीने. तर आम्ही कशी पूजा केली, काय केली ते व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की बघा. तर फ्रेश ब्लॉग आहे त्याच्यामध्ये. तर ह्या पद्धतीने आपला गोडाचा नैवेद्य तयार झाला, ते तुमच्याबरोबर मी शेअर केला. तर नक्की ह्या पद्धतीने बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.